स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी भंगार गोळा करत चोरी करणारे टोळी जेरबंद करत 7,95,000चा मुद्देमाल केला जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील तांब्याच्या चोरीच्या मालिकेला अखेर ब्रेक बसला आहे. गुन्हे अन्वेषण शाखेने भंगार गोळा करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत तब्बल 11 गुन्ह्यांचा छडा लावलेला आहे. गुप्त माहितीच्या आधारे SANGLI फाटा येथे सापळा रचून पोलिसांनी टोळीला पकडले. त्यांच्याकडून कॉपर वायर, तांब्याच्या तारा, कनेक्टर आणि चोरीसाठी वापरलेला टेम्पो असा जवळपास 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सुरेश रतन पिडियार, विकी प्रकाश गोसावी, राहुल सुरेश पिडियार, राहणार रुकडीवाडी, तालुका हातकणंगले या तिघांना अटक करण्यात आलेली असून बारक्या आणि संतोष हे दोन आरोपी फरार आहेत. गोकुळ शिरगाव, शहापूर, शिरोळ, शिरोली MIDC आणि हातकणंगले पोलीस ठाण्यात 11 गुन्ह्यांची उकल या कारवाई झालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.